सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्राचे विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी संयुक्त कृती समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी आजपासून तीन दिवसांचा संप पुकारण्यात आलाय. या आंदोलनाला आजपासून सुरुवात झाली असून धुळे शहरातील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर कृती समितीच्या वतीने जोरदार धरणे आंदोलन करण्यात आलंय. वीज वितरण कंपनीच्या चुकीच्या पुनर्रचनेच्या प्रस्तावाची अंमलबजावणी तात्काळ थांबवण्यात यावी, वीज कर्मचारी अभियंते अधिकारी यांना राज्य शासनाने मंजूर केलेली पेन्शन योजना त्वरित लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
माझं नाव किशोर पाटील, सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन. आज आम्ही इथं कृती समितीतील पदाधिकारी, कृती समितीत एकूण सात संघटना इथं आहेत. आम्ही हे आंदोलन तेवीस ऑक्टोबर पासून पुकारलेलं आहे. आंदोलनाच्या मुख्य मागण्या आमच्या आहे की जे आता रिस्ट्रक्चरिंग होऊ घातलेलं आहे आमच्या कंपनीत, जे की अ, अ, प्रस्तावित आहे, पण ते आम्हाला मान्य नाही, कारण त्याच्यात आमच्या कर्मचारी आणि ग्राहक सोयींना याचा त्रास होणार आहे. ते त्रास होऊ नये म्हणून आपण पुनर्स्ट्रक्चर जे आहे रिस्ट्रक्चरिंग त्याला विरोध आहे. त्याच्यानंतर आमच्या अजून नऊ मागण्या टोटल, त्याच्यातली प्रामुख्याने मागणी आमची रिस्ट्रक्चरिंगला विरोध आहे. दुसरी मागणी आहे टीबीसीबी विषय आहे. टीबीसीबी नुसार जे आपल्या ट्रान्समिशनच्या लाईन आहेत ते खाजगीकरणाला देण्यासाठीचा जो घात घातलेला आहे त्याला सुद्धा विरोध आहे. तिसरी गोष्ट आमची तिसरी आहे मागणी, तीनशे एकोणतीस सबस्टेशन जे आता खाजगीकरणात दिले गेले ते सुद्धा खाजगीकरण देतात आपल्या एम्प्लॉई गव्हर्नमेंट नोकरी म्हणा, कंपनीत नोकरी म्हणा, त्यांच्यासाठी हे घातक आहे आणि पुढच्या पिढीला याचा खूप त्रास होणार आहे, जेणेकरून भविष्याचा त्यांचा फॅमिलीचा पुनर्जीवन करण्यासाठी यालाही त्रास होणार आहे. चौथी गोष्ट आपली पेन्शनची आहे, पेन्शनची आजही नाही आमच्या कंपनीला कंपनी फॉर्म झाल्यापासून आमच्या कंपनीला आमच्या एम्प्लॉईला अजूनही पेन्शन नाही आहे. ते पेन्शनही आमच्या महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवरती आम्हाला लागू करावी ही एक मागणी आहे. तिसरी गोष्ट, जे कंत्राटी कामगार आहेत, कंत्राटी कामगारांना आता ते त्यांना बरेच वर्ष झाले कंत्राटी कामात तीस तेवीस टक्के आमच्याकडे वॅकन्सी असल्या कारणाने कंत्राटी कामगार आहेत, त्यांना बरेच दहा पंधरा वर्षापासून काम करत आहेत, त्यांनाही कंपनीत समाविष्ट करण्यासाठी आमची ती मागणी आहे. आणि
तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आता आम्ही जर तीन दिवसाच्या स्ट्राईकवरती जर मागणी मान्य नाही झाली तर हे आम्ही बेमुदत संपाच्या तयारीत आहेत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.